केलेला आहे. आज छावा चित्रपट येतोय, संपूर्ण देश रडतोय, त्यांच्या अश्रू आम्ही वाया जाऊ देणार नाही. या त्या औरंगजेबाचं थडगं इथून उकरून काढून समुद्रात फेकावं अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. औरंगजेब हा आतंकवादी होता, क्रूरकर्मा होता. हिंदूंची देवळं ज्यांनी फोडली, हिंदूंच्या मूर्त्या ज्यांनी फोडल्या, महिलांच्यावर अनेक लोकांच्यावर महिलांच्यावर बलात्कार घडले, तर असे जे असा जो शासक होता, क्रूर शासक होता, तर त्या शासकाची एक निशाणी देखील आमच्या या परमपवित्र महाराष्ट्रामध्ये आम्ही ठेवू देणार नाही. त्याचं जे थडगं आहे ते काढून समुद्रात फेकून द्यावं अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. जरी ASIच्या अंतर्गत जरी ही कबर असली तरी देखील आज देशामध्ये हिंदुत्ववादी केंद्र सरकार आहे, राज्य सरकार हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे आम्हाला खात्री आहे नक्कीच ज्या पद्धतीनं अफजल खानचं थडगं इथून उकरून काढून फेकण्यात आलं त्या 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 आणि अतिक्रमण काढण्यात आलं, त्याच पद्धतीनं इथलं अतिक्रमण निघेल.